नमस्कार आपले मानवाधिकार न्यूज मध्ये मा मी डॉक्टर दीपेश पस्ते आपल्या सरसे स्वागत करतो पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी मिळाले पण आमच्या सारख्या बारकाल्या पोरांना खरंच स्वतंत्र आहे कुणी येते आम्हालाच काम सांगतो घरातली बारीक चारीक सारे आम्ही करतो आम्हाला मिळालेल्या स्वतंत्र नावाचा गलत इस्तेमाल करायला लागले ते मोठाले माणसं सरकार आता मोठाल्या मुलांना पगार सुरू करणार आधीच त्यांना काही काम धंदा नाही आणि वरून पगार सुरू केलाय दिवसभर मोबाईल चिवडत बसतील पुढ्या काही पाणी काय बसतील मोबाईल वर

मनन म्हणतो शाणे वा कष्ट कस्त करा कष्टाशिवाय पहिल्या नाही या जगात आई बापाच्या प्रेमाशिवाय काही फुकट मिळत नाही एवढा म्हणून मी माझ्या अन्न विचार थांबवतो